नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, या आठवड्यामध्ये दिवाळीच्या या सणामुळे मालिकांच्या TRP मध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळत आहे. तर या आठवड्याच्या टॉप 10 मालिका कोणत्या आहे जाणून घेऊया. नेहमीप्रमाणे या यादीत सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका पहिल्या स्थानी आहे. ठरलं तर मगच्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर जानकीच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा क्रमांक लागतो. सध्या या दोन्ही मालिकांना प्रेक्षकांची पसंती मिळते. तर आदिनाथ कोठारेची नशीबवान मालिका या यादीत तिसऱ्या स्थानावर आहे. TRPच्या यादीत चौथ्या स्थानावर तू ही रे माझा मितवा आणि पाचव्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकांनी स्थान मिळवलं आहे. तर सहाव्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने स्थान मिळवलं आहे. तर झी मराठीच्या मालिकांबद्दल सांगायचं झालं तर कमळी मालिका 3.6 रेटिंगसह TRPच्या चार्टमध्ये सातव्या स्थानी आहे. यानंतर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेने देखील सातव्या स्थानावर आपली जागा मिळवली आहे. यानंतर येड लागलं प्रेमाचं ही मालिका आठव्या स्थानावर आहे. नवव्या स्थानावर लक्ष्मी निवास ही मालिका आहे. तर दहाव्या स्थानावर तारिणी आणि वीण दोघातली ही तुटेना ही मालिका आहे. तर मित्रांनो, या मालिकांपैकी आपली आवडती मालिका कोणती कमेंट करून नक्की कळवा.